मी तर यामध्ये मी नाही तर पूर्ण गाव आणि आमचं पूर्ण कुटुंब या आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि ते आज विविध सहभागी आहेत या आंदोलनामध्ये पण तुझी बारावीची परीक्षा आहे महत्वाचा दिवस आहे हे ज्या काळामध्ये मानसिकदृष्ट्या स्टेबल असावं लागतं परीक्षेला जाताना मान्य की हे सगळं होत असताना देखील मग तू बारावीची परीक्षा पण देतेस मी त्या दिवशी पण म्हणलं होतं परीक्षा म्हणजे माझे वडील आमच्यासाठी इतकं होते की त्यांच्या पुढे आम्हाला म्हणजे दुसरं काही दिसतच नव्हतं आणि जर आज ते आमच्यासोबत आहेत त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आम्ही फक्त न्याय मागतोय आणि झालेल्या घटनापासून आज देखील आम्ही एकच मागणी करतोय की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय द्या आणि मला आज घडीला हे वाटतंय की माझ्या परीक्षेच्या पुढे सुद्धा माझ्या वडिलांना न्याय मिळव ही खूप मोठी गोष्ट आहे पण या मागण्या अनेक तुला पण माहित होत्या तू अनेक दिवसापासून या यंत्रणेमध्ये लोकांना मागणी करतेस व्यासपीठावर सुद्धा तू या संदर्भात जाहीर बोलली होतेस की कोणत्या प्रामुख्याने मागण्या आहेत की ज्या देशमुख कुटुंबीय म्हणजे तू स्वतः तुझे घरचे सदस्य आणि अगदी गावातले लोक देखील मागत असताना प्रशासन पूर्ण करत नाही अशा बऱ्याच काही मागण्या आहेत सध्या एक आरोपी फरार आहे किंवा सरकारी वकिलाची मागणी असेल अशा बरेच खूप मागण्या आहेत किंवा एक मुख्य पॉईंट जो चाच्यानी मांडला आहे बी टीमचा किंवा जो सह आरोपी आहे त्या अशा म्हणजे ज्या पहिल्या दिवशीपासून आमच्या त्याच विनंत्या आहेत त्या आज देखील पूर्ण झालेल्या mm. नाहीये दोन महिने झाले तरी पण त्या पूर्ण होत नाहीये त्यासाठी आम्हाला हे उचलला लागलेलं ला पावलंय आणि त्यासाठी त्यास खूप जणांचा सहभाग आहे much... मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील तुम्ही गेला गे गे होता मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द आहे तो आतापर्यंत पूर्ण झाला नाही का आणि त्यांनी दिलेला शब्द मग नेमकं उपोषणाला का बसावं लागतंय म्हणजे आम्ही तर त्याच शब्दावर आजपर्यंत ठाम आहोत आणि नंतर पण आम्ही त्या शब्दावर ठाम राहू तसंच आम्ही म्हणतो आमचा विश्वास सर्वांवर हो आहे आज देखील आमचा विश्वास सर्वांवर हो आहे पण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा एवढीच मागणी पण दोन पातीवरचा लढाय आज एक पातळीवर कुटुंब मागच्या सत्तर पंच्याहत्तर दिवसापासून म्हणजे कुटुंबातील करता माणूस गेला गावातला सरपंच जो प्रमुख होता गावचा तो गेला त्यानंतरची जी अवस्था आहे ती घराची गावाची आम्ही बघतोय अशा पातीवरती आता हे कठोर पाऊल आहे म्हणजे अन्न त्याग आंदोलन करणं हे कठोर पाऊल आहे मग हे होत असताना दोन्ही तर ज्यावेळेस माझे वडील गेले ना ते दुःख खूप वेगळं होतं त्यावेळेसच आम्हाला खूप त्रास झालाय आणि ज्या त्यांनी वेदना सहन केल्याच्या पुढे हे अन्न वेदना तर काहीच नाही आमच्यासाठी म्हणून आणि जे आज तुम्ही म्हणताय गावातल्या वेदना आम्ही तुमच्या कुटुंबाकडे बघतोय हे दुःख खूप मोठं आणि त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्यासाठी आता आम्हाला आता मला तर असं वाटतं की तुम्ही लवकरात लवकर न्याय देणार तर माझ्या बाबा तरी आम्हाला वापस आणून द्या वैभवी आज एकीकडे एक तुझा एक पेपर आहे दुसरीकडे आंदोलन करावं लागतं राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असणार आज आम्ही आंदोलन करतोय म्हणजे मी आज बारावीला पण इथं आलेले अनेक जण त्यांचं शेतातील काम असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल ते सर्व सोडून ते इथं येते ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे आणि आपण स्वातंत्र्य असताना आपणच न्याय मागतोय ज्यावेळेस एका व्यक्तीवर अन्याय झाला त्याला न्याय जर भेटत नसेल तर याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती दुसरी नाही आंदोलन केल्यानंतर कारवाई होती असं एक समीकरण तयार झाले का यापूर्वी तुम्ही आंदोलन केले म्हणजे मसाजोग कराने आतापर्यंत जे आंदोलन केलेत आधी आंदोलन झालं म्हणजे अगदी सुरुवातीला दोन दिवसाचं आंदोलन झालं त्यानंतर गुन्हे दाखल झाले त्यानंतर तुम्ही अगदी ती पाण्याच्या टाकीवर चढून झालेलं आंदोलन असेल त्याच्यानंतर वाल्मी कराडवरती कारवाई झाली आणि आता हे तिसऱ्यांदा तुम्ही हे आंदोलन करताय म्हणजे ते जसं विचारतायत की आंदोलनानंतरच कारवाई होते असं काही म्हणजे आम्हाला तर आता तसंच वाटतंय कारण की ज्यावेळेस समजा आम्ही काहीतरी आंदोलन करू किंवा कोणी काहीतरी याच्यामध्ये उठव उठवला थोडाफार वेगळं काहीतरी केलं तरच म्हणजे पोलीस प्रशासन यामध्ये लक्ष देते नंतर त्याच्यावर ॲक्शन घेते किंवा जो सर्वसामान्य लोकांनी किंवा या गावकऱ्यांनी जर सीसीटीव्ही फुटेज आणून दिले तर नंतर ते त्याच्यावर तपास करतात त्याच्या अगोदर त्यांचं काहीच नसतं पण ते पण त्यांच्या ते पद्धतीने तपास करत असतील म्हणजे त्यांच्यावर पण टीका करण्याची म्हणजे माझी तर आवश्यकता काही मला म्हणजे मी ती आहे त्यांच्यावर टीका करणारी असं तर मला वाटत नाहीये पण जे आज गावकऱ्यांना वाटते की काहीतरी त्यांनी पाऊल उचलावं अशीच माझी सुद्धा अपेक्षा आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेला काय आव्हान असेल या लढ्यामध्ये अनेक वेळा स्टेजवरती मोर्चामध्ये सगळेजण पाठीमागे होते आज देखील काय आव्हान आज देखील माझी विनंती आहे त्यांच्या आज आज जोपर्यंत तुम्ही आमच्या पाठीमागे आहात आजच्या घडीपर्यंत तसेच आमच्या पुढील वाटचालीसाठी सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येने दादा त्या दिवशी पण भेटून गेले किंवा सविस्तर गावकऱ्यांकडून माहिती घेतली तर आज दादा सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे खरच प्रशासनातले अधिकारी असतील राजकीय नेते म्हणून सुरेश धस असतील किंवा मनोज जरांगे पाटील असतील या सगळ्यांची भूमिका या आठवडाभरामध्ये हीच राहिली होती की अशा परिस्थितीमध्ये मसाजोगच्या नागरिकांनी कठोर पाऊल उचलू नये पण या संदर्भात तुम्हाला काही माहिती मिळाली होती का की प्रशासनासोबत काही चर्चा झाल्या अथवा कुठल्या प्रश्नावरती तुमचं समाधान होऊ शकलं असतं जर काही तोडगा निघाला असेल नाही गावकऱ्यांनाही म्हणजे त्यांना वाटलं की आपल्याला काहीतरी करावं लागतं त्याच्यासाठीच त्यांनी हे आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे आणि तसं मला सुद्धा वाटतं की आता म्हणजे पोलीस प्रशासन किंवा सी सीआयडी असेल त्यांच्याकडून जर काही येत नसेल बाकी चे सिसी टीवी तर आता जे बाकीचे जे सीसीटीव्ही फुटेज असतील ते सुद्धा गावकऱ्यांनी किंवा इतरांनीच दिलेत तर याच्यासाठी